स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था भंडारा येथे दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान आरसेटी बाजार अंतर्गत विविध व्यवसायातील उद्योजकांनी bakery stall, bag making stall, fast food making stall, पापड मसाला मेकिंग स्टॉल हे सर्व स्टॉल लावले होते. या स्टॉलधारकांनी प्रशिक्षण स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेतून प्रशिक्षण घेऊनच लावले होते. यावेळी मीनाक्षी गजभिये, स्वाती कटरे, मनीषा यावलकर, भावना भलावी आणि शिल्पा हजारे यांनी आपले आरसेटी बाजारामध्ये स्टॉल लावले. या कार्यक्रमाला सुधाकर मायल बाथुला, महाव्यवस्थापक, बँक ऑफ इंडिया, तसेच प्रमुख पाहुणे जय नारायण, क्षेत्रीय प्रबंधक, नागपूर झोन, बँक ऑफ इंडिया, गणेश तईकर, जिल्हा अग्रणी व्यवस्थापक, बँक ऑफ इंडिया, तसेच बँक ऑफ इंडियातील वरिष्ठ शाखा व्यवस्थापक, शाखा व्यवस्थापक, बँकेतील कर्मचारी वृंद, तसेच एन आर एल एममधील अधिकारी आणि कर्मचारी वर्ग, महिला स्वयंसहायता समूहातील महिला तसेच बँक सखी, आर सी टीमधील प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमात यशस्वी उद्योजकांनी आर सी टीद्वारे मिळालेल्या प्रशिक्षणामुळे त्यांनी व्यवसायात वाढ केली असे मनोगत व्यक्त केले. तसेच मिलिंद इंगळे, निर्देशक, आर सी टी भंडारा यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले की त्यांनी वेळात वेळ काढून आर सी टी बाजार या उपक्रमाला उपस्थिती दर्शविली. सर्व उपस्थितांचे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. तसेच आर सी टीमार्फत चालविणाऱ्या चालणाऱ्या वेगवेगळ्या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण घेण्याचे आवाहन त्यांनी केले. सर्व बँकेचे अधिकारी, कर्मचारी, प्रशिक्षणार्थी, बँक सखी आणि यशस्वी उद्योजकांचे सहभागामुळे आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तसेच या कार्यक्रमाचे संचालन प्रेषित गजभिये, प्रशिक्षक, bank of India R C T Bhandara. तसेच या कार्यक्रमाला संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी येथील कर्मचारी इरफान पठाण, चंद्रकांत हत्तीमारे, मंगेश गजभिये, गीता मेडपिलवार, ईशा नाग, रेखा खंडाते, तुषार पिल्लेवान यांनी परिश्रम घेतले.